भवानु काळ आपण रात्री राजस्थानमधून निघल्यापासून गुजरात पर्यंत काही अडचण नव्हती हो मैसानाला सुद्धा आरटीओ होता ने सुद्धा आपली गाडी थांबवली नव्हती आणि गुजरातमध्ये जसं आपण एंट्री केलो तर आपल्याला काही कारण नसताना पोलिसांनी अडवलेलं आणि गुजरात पासिंग आर जे पासिंग राजस्थान पासिंग या सगळ्या गाड्या जात होत्या फक्त महाराष्ट्र पासिंग गाडी बघून पोलिसांनी गाडी येऊन अडवली अडवली आड़ो ते अडवली ह्या चौदा टायरला सीट बेल्ट नाही आहे किंवा पुढे गार्ड लावलाय हे असले कारण सांगून पैसे उकळायचे काम करत होते हे असले धंदे आहेत गुजरात मध्ये आणि माझ्या पुढे गुजरात पासिंगच्या दोन गाड्या होत्या त्यांचा सीट बेल्ट चेक केलेला नाही का त्यांचा नंबर प्लेट बघलेला ना का नाही काय नाही काय नाही आणि तो लेफ्ट साइड ला होता माझी गाडी राईटच्या वाट्यात होती तो पळत येऊन माझी गाडी अडवलेला आणि मला म्हणतो सीट बेल्ट नाही आहे हे नाही आहे ते नाही आहे हे असं कुठं चालते मला सांगा आणि तुम्ही व्हिडिओ बघा पुढं पूर्ण हे गाडी को सीट बेल्ट मेरे को चलो मेरा मेरा YouTube चैनल है कोट कर मेरा नाम सर्च करो तुम्हारा गाड़ी का तुम्हारा सीट बेल्ट पर का मामला है गाड़ी पर सीट बेल्ट किधर है मेरे को दिखाना ये ट्रक पर सीट बेल्ट किधर आता है मेरे को दिखाओ दिखाओ सीट बेल्ट दिखाओ एक गाड़ी को सीट बेल्ट दिखाना मैं अब तक कुछ जुर्माना बढ़ेगा एक गाड़ी को सीट बेल्ट हाँ। तो पे, तो तो गाड़ी हमको मालूम है हाँ सबका निकालेगा सबका मेरा है लेके गाड़ी में

बाबू हम न बोल रहे का नहीं अपना हम न रुक गए आर तो आपका नहीं है आर तो हम को रुकाये था हमारे को मेरी बात सुनो यार मेरे को उनको हमार बाहर की गाड़ी को क्यों करके रोका है बाहर का गाड़ी करके रोका है इतना गाड़ी अभी जा रहा होतू नहीं रुका है अपनी इधर गाड़ी हमारा बाहर की गाड़ी को क्यों कर रहे हो आप अपना लाइसेंस देखना है लाइसेंस लेके जाने देंगे साहब लाइसेंस का फोटो है लाइसेंस लेके जाना है कहां की तलाशी कहां से पता लाइसेंस थाली की बोल है इधर इधर दिखाना उधर तर या पोलिसांचा माजूर पना जो म्हणतात तो ह्या तुम्हाला दिसत आहे आणि आप आपल्या ड्रायव्हर भावांनो हे विचार करा आपण पैसे कम चार पैसे कमवायला आणि हेच कुत्रे आपल्याकडनं पैसे घेतात बिनकामाचे काही संबंध नसताना